Hello, hello, hello.
त्यांना नमस्कार करा फक्त. तर काय, आम्ही आलो आगरी महोत्सवला आणि आज आहे दुसरा दिवस. राज पाटील शॉपिंग बघते, कार्यक्रम चालू आहे.
आणि सुख घेऊ शकतो.
चला, आम्ही एंटर झालो आगरी महोत्सवमध्ये आणि क्राऊड बघा.
विविध असे स्टॉल्स आहेत, सांस्कृतिक नृत्य आहेत आणि वंशी लागत आहे. आज आम्ही एक संस्कृती जपलेली आहे, ते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके नृत्य दिग्दर्शक.
जेजुरी गडा वाज चौघडा, वाज चौघडा, गुणधरती तो गणराया जागराला या या. पसरणीच्या फिरीने वा जागराला या या.
हे मी हाय कोली सोरील्या डोली त्याला मुंबईच्या किनारी. मार्टिन कोली हंगल्यान. आपली लोक दर्यान जाऊन मासं पकडतात ना, ते ऐकून आपला पोट भरतात, पण ही लोक आपले दर्यान कचरा फेकतात.
इथे जोश नवीन महिला ग्रुप. तसेच मंडळाच्या सामाजिक संस्थेच्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी टेबल आणि खुर्च्या नाचत नाचतच तुम्हाला आता व्यासपीठावरून उतरायचं आहे.